आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Mahayuti सरकार स्थापन होऊन अठ्ठेचाळीस तास होत नाहीत तोच महायुतीमध्ये मतभिन्नता असल्याचे पाहायला मिळाले. कोल्हापुरातील शक्तीपीठ महामार्गाबाबत महायुतीत मतभिन्नता असल्याचे समोर आले आहे. शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेला हायवे कोल्हापुरातून होऊ देणार नाही अशी भूमिका हसन मुश्रीफांनी घेतली तर विरोध नाही म्हणून तिथे हायवे जाणार हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केले. त्यामुळे आगामी कालावधीत महायुतीत महामार्गावरून खटके उडण्याची शक्यता आहे. हसन मुश्रीफ म्हणाले, शक्तीपीठ कोल्हापूर जिल्ह्यात रद्द झाला आहे, त्याची अधिसूचना देखील निघाली. सांगलीतील शेतकऱ्यांना महामार्ग हवा आहे. सांगलीच्या पुढे कोल्हापूर मार्गे गोव्याला कसे जायचे ते सरकार ठरवेल, परंतु शक्तीपीठ रस्ता कोल्हापुरातून रद्द झाला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, शक्तीपीठ महामार्गाला सांगली जिल्ह्यापर्यंत पूर्णपणे समर्थन आहे. सगळेच शेतकरी आम्हाला सांगतात की आमच्याकडे येऊन सांगतात भूसंपादन करा. सांगली जिल्ह्यातील भागात त्याला समर्थन आहे, तर कोल्हापूर जिल्हा जिथे सुरू होतो तिथे विरोध होत आहे. त्यामुळे आमचा प्रयत्न आहे असा की जिथपर्यंत विरोध आहे तिथपर्यंत काही काम करायचे आणि जिथे विरोध आहे तिथे सर्वांशी चर्चा करून मार्ग काढता येईल का ते पाहणार. कारण शेतकऱ्यांना नाराज करून त्यांच्या जमिनी घेऊन त्यांच्या जमिनी बळकवण्याची आमची मानसिकता नाही. शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा अशी मागणी सातत्यानं होत होती. हा महामार्ग रद्द करावा यासाठी अनेक आंदोलने, मोर्चे काढण्यात आले. शेतकऱ्यांनी प्रचंड विरोध केला होता. याचा विचार करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याचा निर्णय घेतला. महामार्गाबाबतची अधिसूचना रद्द करून पंधरा ऑक्टोबरला राजपत्र प्रसिद्ध करण्यात आले. शक्तीपीठ महामार्गासाठी राज्य सरकारकडून शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च करणार आहे. नागपूरहून गोव्याला प्रवास करण्यासाठी सध्या बाय रोड अठरा तासांचा कालावधी लागतो. मात्र शक्तीपीठ महामार्ग निर्मितीनंतर हे नंतर अंतर आठ तासांचे होणार आहे. महामार्ग राज्यातील तीन शक्तीपीठांना जोडणार असल्याने या महामार्गाला शक्तीपीठ महामार्ग असं नाव देण्यात आलं आहे. राज्यातील वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या बारा जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे. हा महामार्ग सहा पदरी असेल. महामार्गावर सव्वीस ठिकाणांवर इंटरचेंज असेल. अठ्ठेचाळीस मोठे पूल, तीस बोगदे आणि आठ रेल्वे क्रॉसिंग असतील.